ऑपरेशन सिंदूरमध्ये यशस्वी कामगिरी करणारे सुभेदार मेजर संजय सावंत हे सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे गावचे सुपुत्र आहेत. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी त्यांचे कौतुक देखील केले होते. पाकिस्तान विरुद्धच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांनी मोठी कामगिरी बजावली होती. भारतीय सैन्य दलाच्या एअर डिफेन्स युनिटीने महत्त्वाची जबाबदारी त्यांच्यावर दिली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली युनिटीने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देताना पाकिस्तानचे 45 ड्रोन आणि 2 क्षेपणास्त्रांचे हल्ले आकाशातच उद्ध्वस्त करत पाडले. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल देशाचे संरक्षण मंत्र्यांनी सुभेदार मेजर यांच्या टीमचे कौतुक करीत शाबासकीची थाप दिली. आज सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या संकल्पनेतून व गुरुकुलच्या माध्यमातून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. देशासाठी लढलेल्या भूमिपुत्राचा आम्हाला अभिमान असल्याची भावना देखील उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारंग, माजी नगरसेवक उमेश कोरगावकर, विलास जाधव, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे, मनोज घाटकर, दीपक सावंत, रवी राऊळ, रत्नाकर माळी, उमेश खटावकर, दत्तू नार्वेकर, बंड्या तोरसकर, लहू पारसेकर, मंगेश गोसावी, अजित सावंत, सत्यवान साईल आदी उपस्थित होते.
या असं राहू दे.
Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.
या या ज्या ऑपरेशन सिंदूरच्या अगोदर माझे मित्र हे सावंतवाडीमध्ये होते आणि सावंतवाडीमध्ये त्यांना अचानक कॉल आला आणि मग मला भेटायला आले की आणि त्याच दिवशी ते निघत होते. गळाभेट झाली, नमस्कार झाले आणि निघताना एखादा सैनिक कसा असतो ते एक आठवण म्हणून सांगतो की गाडीवरती बसल्यानंतर संजयने कधी मागे वळून बघितलंच नाही. मी अशा भरल्या डोळ्याने त्यांना बघतोय, परंतु त्या माणसाने मागे वळून बघितलं नाही किंवा हात दाखवला नाही, तर आपल्या कर्तव्यासाठी ते निघून गेले. आणि आज मी देवाकडे कालीमातेकडे प्रार्थना केली, आज माझा मित्र युद्धावरती जात आहे तर त्याला सही सलामत पुन्हा तू घेऊन ये आणि कालीमातेने ते माझी प्रार्थना ऐकली आणि तुम्ही आज या ठिकाणी चांगली कामगिरी राजनाथ सिंग सारख्या डिफेन्स मिनिस्टरनी तुमचा गौरव केला आणि त्यावरून तुमची त्या ठिकाणची कामगिरी आमच्या लोकांना समजली, म्हणून या ठिकाणी गुरुकुलच्या वतीने आम्ही तुमचा छोटासा सत्कार करतोय.
रहिवासी आमचा सुपुत्र संजय सावंत हे मला वाटतं 10वी नंतर पुढे सैन्यामध्ये गेले आणि आज 30 वर्ष
रवी राऊळ, रवी राऊळ.
त्यांना सैन्यात झाली. सैन्यामध्ये सुभेदार, मेजर ह्या विविध पदांपर्यंत ते पोहोचले आणि पोहोचलेच नाही तर त्या पदांना न्याय देण्याचं काम त्यांनी आपल्या सैन्याच्या माध्यमातून केलं. नुकत्याच झालेल्या सिंदूर ह्याच्यामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी त्यांच्या टीमने बजावली. राजनाथ सिंह संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं. हे आमच्या सिंधुदुर्गाचं भाग्य आहे, कारण आमच्या सावंतवाडीचा सुपुत्र जाऊन त्या ठिकाणी आपला झेंडा लावतो आणि आपल्या सीमेवर राहून देशाचं आणि आपल्या सर्वांचं संरक्षण करतो आणि त्याचा यथोचित या ठिकाणी सन्मान करावा असे आमचे गुरुकुलचे संस्थापक सन्माननीय माजी नगराध्यक्ष बबनराव साळगावकर यांच्या डोक्यातून कल्पना आली.
हा बोल. यार्डमध्ये आहे.
मनोज घाटकर यांनी त्याला मूर्त स्वरूप दिलं आणि सगळेच आमचे गुरुकुलचे सदस्य असतील. आम्ही गुरुकुलचे सदस्य अशा सेवाभावी कार्यक्रम राबवत असतो आणि सेवाभावी कार्यक्रम राबवित असताना संजय सावंतसारखी एखादी व्यक्ती उच्च पदावर जाते आणि आपल्याला ते माहितीच नसतं. कारुडे गावातील बहुतांशी लोकांना माहिती नसेल, पण बबनराव आपण ज्यावेळी सिद्ध समाधी पुरुषाकडे कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात बबनरावांनी आवर्जून उल्लेख केला की तुमच्या गावचा सुपुत्र इथपर्यंत पोहोचलेला आहे. आणि गावातील लोकांना सुद्धा, म्हणजे आम्हाला पण माहिती नव्हतं. माझा एक वर्गमित्र सुद्धा मेजरपर्यंत जाऊन सिंदूर याच्यात त्यांनी युद्धामध्ये चांगली कामगिरी केली. तर त्यानिमित्त यथोचित या ठिकाणी सन्मान व्हावा.